नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. गावखेड्यातील लुप्त होत चाललेली हिंदू संस्कृती बहुजनांनी जोपासायला हवी. आपल्या गावात व आपल्या दारात येणारे नंदी बैलवाले हे काही ना काही आपल्याला संदेश घेऊन येत असतात, परंतु आपल्या सर्वसामान्य जनतेकडून आणि बहुजनांकडून त्यांचा मान सन्मान होणं गरजेचं आहे. ही संस्कृती जपली पाहिजे. ही संस्कृती शिवकाळापासून चालत आलेली असून आता गावामध्ये येणारे नंदी बैलवाले नामशेष होत आहेत. त्यांच्याबरोबर वासुदेव, पिंगळा, पोतराज, वैद्य, हेळवी अशा प्रकारे असलेले शिवकाळामध्ये विविध प्रकारची संस्कृती जपणारी लोकं आता खूपच कमी प्रमाणात दिसत आहेत. यांचा शिवकाळामध्ये शिवस्वराज्यामध्ये कुठे ना कुठे खारीचा वाटा होता. त्यामुळे बहुजनांनी आपली हिंदू संस्कृती जपली पाहिजे, सर्व जनसामान्यांच्या मनामध्ये रुजली पाहिजे. माणदेश न्यूजसाठी अतुल खरात.
कानाने ऐकावं, डोळ्याने बघावं, बोटाने बोलावं, पाच बोटाने धर्म करावं.
खरं बाबा खरं. आज वर्षाला काही खोटं काही गेलं, सगन वाचन देवाचा खेळ बघन मेला देवा घरी गेलो.
बैल कुणाच्या गुरुगर दारूदार जात नाही, दारू टिपणाऱ्या नंदी नव. ज्या बाईला देवाचं देणं बाल बच्चे मालक लोक कमाई कष्ट करीत असत ती जनाबाई हळद कुकू लावी पायावर पाणी घाली.
खरं बाबा खरं.
म्हणतोय नागसूर बनतो, उजवा पाय उचलून मांडीवर दे म्हणून आता त्याला.
हो हो.
उचल प्रमाणे पाय उचल, इकडं तिकडं लक्ष टाकू नको, काय गडबड करू नको, बारीक पाय दे. हाय शाबास. अक्कल बघा लोकांवर, ज्ञान बघा या बैलाचं. माणूस रस्त्याने चाललो, ठेस लागली, देवाचं नाव घेतोय. यहुदा नंदी माणसाच्या अंगावर उभा राहिला.
नंदीला म्हणतो दमावर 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 दमावर.
दमावर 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 आवाज वाजा. हाय शाबास.
अरे पठ्या, अरे कसला दम आवारला, कसला दम आवारला.
भजन कर, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
बारीक खेळायचो, वजन खेळायचो. अजून कोण्या अक्काचा हळद कुकू येईना, अजून कोण्या माईचं पायावर पाणी येईना. लांबल्या घरच्या अक्का हळद कुकू लावायला येईल, मालकाची लेकाची बाई बैलाचे पाय धुवायला येईल. अजून चार घालना वाजव चार.
एक बाळाची पूजा आली, एक बाळाचं हळद कुंकू आलं.
हो.
उचला. एक बाईची पूजा देवाला आली. घरघरच पूजायला या, घरघरच
पडा की पाया, तिच्या पाया पडा.
पूजायला या बाया ओ.
पण इकडं टाकेला आवाज
मी मालकाच्या पाया पडा, मालकाच्या
इकडंच टाकेला आवाज ना, इकडं म्हणून ना.
अशा गुजर मारू द्या.
हा ना.
ते काय घेतो बाळा, ते घ्या.
मालकाचा लय प्रेम आहे बरं का? नाव काय? गडबडी मालक लय सोंगाडे आहे.
माहेर कुठलं?
मालकाच्या हातात पैसा राहत नाही. मालकाच्या जगाच्या कामाला मालक जातो, मालकाच्या कामाला कुणी नाही. घरात घोड्यावरला देव आहे
खरंय खरंय.
नातं
आणि मंगळवारची दिली पूजा. समजतं का? पाय दुखतो पूजा तुमचा पाय, लबाडी पूजा तुम्हाला आवडत नाही. बाळक पण पोटदुखी पिढा माग गेली तुमची, गेली का? डॉक्टरी खर्च घरात झाले. मालक तुमचे फार जिद्दी आहे. देशाची सुधारणा मालक करता, देशाची करता का? हो, मिलिटरीत आहे मालक. मुलं दोन आहे, दोन. धाकटा पोरगा बायका दोन करणार आहे. स्वगाडे आहे बर का? मालक भाऊ दोन आहे, दोन आहे का नाही? दिराला मुलगा एक आहे.
हम्म.
मालक झालो, अजून तुमच्या घरात समाधान नाही. पैसा बघायला येतो, साठवायला नाही. पाय दुखतो तुमचा, दुखतो का?
300 रुपये.
मालक मिलिटरीत आहे. स्वप्न पडाते तुम्हाला, स्वप्न. तुम्ही लवकर मरायच्या नाही.
शाबास.
हो, तुम्हाला.